नमस्कार, मी गुरुराज. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. गेल्या 7 महिन्यांपासून पुणे विमानतळ परिसरात वास्तव्यास असलेल्या नर बिबट्याला अखेर काल जेरबंद करण्यात आलंय. पुणे वन विभाग, रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट आणि एअरफोर्सच्या संयुक्त मोहिमेद्वारे बिबट्याला सुरक्षितरित्या बेशुद्ध करून पकडण्यात आलं. विमानतळाची विस्तृत रचना आणि कडक सुरक्षा लक्षात घेता त्याला पकडणे अत्यंत आव्हानात्मक ठरल्याचं रेस्क्यू टीमकडून सांगण्यात आलं. मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणी आरोपी शीतल तेजवानीला न्यायालयाने आणखी 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. तेजवानीने मृत लोकांच्या पॉवर ऑफ अटर्नीचा उपयोग करून खरेदी खत तयार केल्याचा आरोप फिर्यादीच्या वकिलांकडून करण्यात आला. या व्यवहारातील 300 कोटी नेमके कुठून आले याबाबत तपासासाठी तेजवानीला आता कोठडी सुनावण्यात आली आहे. कोथरूडमधील गोळीबार प्रकरणानंतर देशाबाहेर पळून गेलेला कुख्यात गँगस्टर Nilesh घायवळवर पुणे पोलिसांनी कायदेशीर कारवाईचा फास आवळलाय. मुख्य न्यायदंडाधिकारी आता घायवळला अधिकृतपणे फरार घोषित केले असून त्यामुळे त्याच्या सर्व मालमत्ता जप्त होण्याची शक्यता वाढली आहे. फर्ग्युसन कॉलेजमध्ये पुणे पुस्तक महोत्सवाअंतर्गत यंदा 6 दिवसीय पुणे लिटरेचर फेस्टचे आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचे उद्घाटन 16 डिसेंबरला सकाळी 11 वाजता फर्ग्युसन कॉलेजमधील ॲम्फी थिएटरमध्ये बिहारचे राज्यपाल आरिफ मोहम्मद खान यांच्या हस्ते होणार आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीत शिवसेना शिंदे गट सर्व प्रभागातून लढण्यास तयार आहे. मात्र महायुतीतून लढायचे की स्वतंत्रपणे याचा निर्णय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे घेतील असं पक्षाचे महानगर प्रमुख Ravindra Dhangekar यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं आहे. पुणे महानगरपालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांना आजपासून मनसेचे उमेदवारी अर्ज वाटप होणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या सेनेशी युतीबाबत चर्चा बाजूला ठेवत आज आणि उद्या दुपारी 4 ते 7 या वेळेत उमेदवारी अर्ज वाटपाची प्रक्रिया होणार असल्याची माहिती मनसे पदाधिकाऱ्यांनी दिली आहे. फूस लावून राजस्थानमध्ये पळवून नेलेल्या 2 अल्पवयीन मुलींना 2 आरोपींसह परत आणण्यात काळेपडळ पोलिसांना यश मिळालंय. आरोपींवर पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे पोलिसांनी गुजरात आणि राजस्थानमधील अनेक ठिकाणी शोध मोहीम चालवत या मुलींना परत आणलंय. पिंपरी चिंचवडच्या डुडुळ गावात पाण्याच्या टाकीत पडून महिलेचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. यशदा स्प्लेंडर पार्क येथे काल दुपारी सदर महिला टाकीत पडल्याचं समजताच अग्निशमन विभागाने तातडीने घटनास्थळी पोहोचत महिलेला बाहेर काढले. मात्र तिचा मृत्यू झाल्याचं त्यानंतर निष्पन्न झालं. सततच्या गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभागी होत असल्याकारणाने नानापेठेतील अमन खान या गुन्हेगाराला पोलीस आयुक्तांच्या आदेशाने नागपूर मध्यवर्ती कारागृहात स्थानबद्ध करण्यात आलंय. समर्थ पोलीस स्टेशनची ही 6वी स्थानबद्ध कारवाई ठरली. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा News Uncut.